नुकतीच शिवजयंतीच्या मुहूर्तावर सिडकोची संगणकीय सोडत पार पडली आणि त्याच्यानंतर आता परत सिडकोची नवीन लॉटरी कधी येणार, नवीन सोडत कधी असणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. तर नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पुन्हा ही सोडत निघण्याची शक्यता आहे. याच्यावर अजून शिक्कामोर्तब झालेला नाही आहे. तर काय आहे अपडेट, आपण सविस्तर माहिती पाहूया. शिल्लक राहिलेल्या घरांसाठी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पुन्हा सोडत काढण्याचा निर्णय सिडकोने घेतल्याचे समजते. कारण सव्वीस हजार घरांसाठी केवळ एकवीस हजार तीनशे नव्याण्णव अर्जदारांनी अनामत शुल्क भरले होते. त्यापैकी एकोणीस हजार पाचशे अठरा अर्जदारांना त्यांच्या पसंतीचे घर मिळाले आहे. म्हणजे या योजनेतील सहा हजार चारशे ब्याऐंशी घरे विक्रीविना पडून आहेत. शिवाय कागदपत्रांच्या छाननीनंतर अनेक यशस्वी अर्जदार बाद होण्याची शक्यता आहे. ही बाब गृहीत धरून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिल्लक घरांसाठी नवीन सोडत काढण्याची योजना सिडकोत आखली जात असल्याचे समजते. तर सध्या तरी मग गुढीपाडव्यापर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे असं आपण समजू शकतो. खूप जणांना प्रश्न होता की आता नवीन सोडत कधी निघेल, तर याच्यावर अजून शिक्कामोर्तब झालेला नाही आहे. ही तारखा कधीही बदलू शकतात किंवा ही जी मुहूर्त आहे तो कधीही बदलू शकतो. त्याच्यामुळे सविस्तर माहिती आल्यावरच आपण व्हिडिओ बनवू, परंतु तात्पुरता तरी उत्तर हेच आहे की गुढीपाडव्याच्या मुहूर्तापर्यंत ही लॉटरी येण्याची शक्यता आहे. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.